ना अजून तर गेट तर बंदच दिसू राहिलं मला. ही बकुळा आली नाही वाटत. काय या बाईचं मला काही खरं वाटत नाही बाई. हल्ली ना लय उशीर करते ती. एक तर काय कस्टमर परत जाते आणि काही उपयोग होत नाही मग. असं आलीच नाही अजून. बघते आता ती आल्यावर विचारते तिला एवढा वेळ का.
बरं चालते का?
चला ना आता.
येवा ते नवीन आले पाय आता.
ते त्या मधल्या गल्लीमध्ये ना?
हा शांत बकुळा नाही का मसाजवाले, ते फक्त माणसाचेच करते.
हा तिथं मशाजवाले. हा, हे लय खतरनाक. हा तिथं बोर्ड लावलंय, पाहिलं मी एकदा.
बोर्ड वाचून आले तुम्ही?
त्याच्यामुळेच फोन केला होता मी.
हा का?
हा त्याच्यासाठीच फोन करत होतो, पण फोनच उचलला नाही तुम्ही.
नाही ना, आता काय करू, मला आहे ना 4-5 महिने बघू ना काही अंग कसकस करते मावाले.
हा माझं इथं मध्ये लय दुखू राहिलो.
हा का?
हा इथं लय मध्ये दुखू राहिलं. अशा मांड्या ना.
नाही शिरा डायरेक्ट शिराच मोकळा करते.
हा हा शिरा मोकळ्या करता नाही, पण मला मधलं चोळून घ्यायचंय.
हा लय जड पडले शिरे. हा का?
हा लय दुखू राहिलं इथं.
तो चोळत मग मी घेईल माझा चोळून मग काय.
मग घेऊन दोघं जण चोळून.
हा
2-3 बाय आहे मध्ये तिथं.
हा चांगलं आहे का?
पाहू ना आता गेल्यावर पाहू.
बाया कसं काय बाया
आता एवढं कोण पाहिलं, आता जाऊ पाहू.
पाहतील ना पण आपल्या का?
हा, मग पैसा द्यायचा आहे तिथं.
आणि किती का ते पैसे
हं? अरे किती बी घेऊ दे, 2 कोटी समृद्धीच्या कशासाठी आहे, चाल.
यायला मग का बाय वारी घालतो काय?
हं. अरे एवढे नाही द्यायचे आपल्याला.
यायला घरी बायकडून चोळलं ते बरं ना.
5-5 हजार घेतले तरी चालेल. चल हा, चल हा, चला चला चला.
हा थोडं रेट रेट कमी कर बा.
आता माझ्या हातात आहे का? त्याने बोर्ड लावला असेल ना तिथं.
बरं चाल, तिकडे गेल्याशिवाय काय कळणार आहे?
चल. हा हा, इथं दिसतंय वाटतं. हे काय नाव, शांता बकुळा मसाज पार्लरसाठी.
हा
आईला, बरोबर. एकच नंबर आहे बाबा. हा, हा.
बरं मी काय तो 2 तास बाहेर यायचं नाही काय?
ते नाही ते लिहिलंय तिथं, 5 तास लावितो आम्ही करायसाठी.
पाच आहे का?
हा मग काय दिवाळीसाठी खास सवलत आहे. आणि रात्री तर 1 वाजे.
म्हणजे काय तास फ्री बा?
हा काय अहो, 1 वाजेपर्यंत रात्री.
हा रे
रात्री 1 वाजेपर्यंत.
कापुरेला रात्री 1 वाजेपर्यंत चोळूनच घेऊ.
1 वाजेपर्यंत टाइम आहे ना. चल मग जाऊ दे, जेवण तेवण त्याच्या आयला तर काय झोपून घेऊ.
चाल मग झोप लागली तर तिथेच झोपू. हा जास्त झोप.
काय लागेल तर हजार हजार जास्त देऊ.
हा चाल.
मरू दे दादा. शांता बकुळा इथंच विचारावं लागेल.
शांता बकुळा आहे का? शांता बकुळा
हा या या
हा
या ना.
इथंच यायचं का मधी?
हा या इथंच मधी.
बर.
डायरेक्ट मध्ये घ्यायचं का तुम्ही आम्हाला?
तुम्ही बोर्ड पाहिलं नाही का?
हा पाहिलं ना.
बोर्ड वाचला
हा मग या मधी.
यांना नाही येत वाचता, मलाही थोडं थोडं येतं.
मला या दादा दिसत नाही, या दादा
हा का?
रात्री 1 वाजेपर्यंत करता म्हणे.
दिसत नाही.
हो हो आम्ही जी ऑफर आहे आमची.
हा, हा मध्ये.
बरं मध्ये मध्ये
बाहेरूनच नका चौकशा करू, शिरामध्ये.
बर बर
ते आमची ती कामवाली आली नाही अजून. किती उशीर केला या बकुळीनी.
आली नाही अजून?
नाही हो.
मग कुठे बाया तुमच्या?
तिकडे बसा, नंबरला बसा, नंबरला.
तुमच्या बाया कुठे?
आमच्या बाया आहे, नंबरला बसा. मागे सारखा सारखा मागे.
आओ आओ
आम्ही दोघं आलोय.
अहो दोघं या, चौघं या.
आओ दोघं आलोय.
दोघायला करायचंय मसाज.
काय?
मशा
हा मग तिकडे बसा. मसाजच आहे, बोर्ड लावले ना. हा मग बसा तिकडे
हा
ये.
बसा.
याच्यावर आहे का?
अहो याच्यावरच करायचं पण दम काढा थोडा.
अरे ये साईड दिसती मालकीन.
मग आम्ही लवकर आलो का?
आम्ही मालकी नाही इथली, मालकी नाही मी.
अहो आम्हाला काय माहिती मालकीन आहे का तुम्ही करणारी नाही.
कोण आहे?
आमच्या हाताखाली काम करणारी लेडीज येऊ राहिला अजून.
असं आहे का?
हा
या मॅडम आल्या वाटतं मालिश करायला.
हे आहे.
काय बकुळा, हो शांत थांब. काय बकुळा बाई, किती वेळ झाला, किती वाजले बघा बरं तुम्ही.
अहो मॅडम, पाहुणे येले होते दिवाळीचे.
काय पाहुणे आले, पाहुणे आले. एक तर आपलं दुकान एक नंबर आहे महाराष्ट्रात, माहिती आहे ना?
हा, माहिती ना, पण आता दिवाळीच्या महिन्यानंतर येईल होते.
मग मी दुसरी बाई ठेवू का?
नाही नाही, माया कशाला क्वार्टर पाहिजे का मॅडम?
हा मग हे सगळं मी केलंय हं, हे कागद मी आकारला इथं.
अरे खाली काय बघतो,
तू आली का आधी?
खाली काय बघतो?
मग
का
हा, ते
उद्यापासून लवकर यायचं.
आम्ही येतो ना.
हा
चला पडा बरं, बोलते.
हो
सर पडा तिकडं.
हा, द्या पडून.
आम्हाला दोघांना करायचंय ना, मग तुम्ही
दोघं सांगा.
त्यांचं उद्या, त्यांचं उद्या.
हा म्हणजे एकीला दोघं जण करणार का?
अहो दोघे आहे तुम्ही. अहो दोघे आहे ना, करा.
अहो तुम्ही बसाव खाली.
अहो
मला कोणा करायचंय?
अहो एक एक नंबर घ्या तुम्ही, काय दोघं पडत तिकडे सारखं तिकडे.
अहो दोघी जणी आहे ना तुम्ही.
सारखं.
अहो मग आता 1 वाजेपर्यंत करायचंय मला.
हा, कपडे
दोघी जणी दोघी जणी म्हणजे आम्ही एक एक माणसाचं चोळतो मशाज.
हं? तुम्ही दोघे आहे ना? दोघे पण का?
हा इड बसा.
अय माल.
पहिलं कोणच चोळी त्या? हा
तुमचं ठरवा तुम्ही काय करायचं.
ए माल करू
पहिले चोळ
तू बस.
बसतो ना मी इथं.
अरे ना का?
हा
अहो ज्याला जास्त त्रास आहे त्याचं घ्या आधी.
अरे भाऊ,
त्याचं घ्या चोळून, मग त्याचं घ्या चोळून.
हा
माझ ते होऊन गेला तू काय?
आज
बरं मी काय म्हणतो? बरं आवरा ना.
सोयनी.
अहो अरे काय बाबा मध्येच गेलं मध्ये.
बकुळा मसाज सेंटर आहे ना, मला करायची मालिश.
तुम्हाला करायची का?
हा,
काका तुमचं काय या वयात आता?
मग आता लय हात पाय दुखत ना या वयात.
हा वय झालं ना, पण आता तुम्हाला एवढा वेळ नाही कारण आमचे हा या बाई यांनी पहाटे नंबर लावेल दोघांनी.
सकाळी लवकर यायचं, नंबर लावायचा.
असं का?
हा आम्ही
आणि आता हे किती वाजेपर्यंत?
1 वाजेपर्यंत.
यांना 5 तास करणार आहे, चोळणार आहे.
असं का?
हा हा
5 तास म्हणजे आज नंबरच लागणार
आम्ही फक्त तुम्हाला माहिती आहे, माणसाला चोळतो.
ए बाबा, ए, जाय रे बाबा, नको
नाही. नाही नाही,
हा ना, तुम्ही काय
टाकेल ताण देऊ.
अरे विचारायला आलो होतो.
मध्येच आले? अहो 1 वाजेपर्यंत टाइम घेतलाय आम्ही त्यांना.
हे काही विचारायला जागा राहते का
तर
मग बरं, नंबर किती होतो?
नंबरची रे? हा जाऊ आम्ही एकच्या बाहेर निघू ना
हा
हा
रात्री 1 वाजता, मग तवा येतो चोळायला.
हो, आमचे कस्टमर आहे, असं कसं बोलतो?
अहो बरोबर आहे ना, आम्हाला
हा
हा.
डिस्टर्ब करू राहिला तो.
बाईक
आम्ही ना,
तुम्ही शांत.
करून घ्यायचे किती घेता?
अहो आमचं धंद्याचा प्रश्न आहे,
अहो मी आपले माहिती का बा
ए
तुम्ही शांत बसा नाही तर
हो
अरे अरे बाबा तापू
तुम्हाला उचकून त्यांना घेऊ आम्ही मध्ये.
या बा,
नको, ते थंड करून टाकतील दोघी जणी आहे.
आम्ही उद्या येऊ नाही तर.
काका काका उद्याकडे या तुम्ही.
हा, चालेल चालेल, उद्या येतो.
का तो चोळायच्या आधी मी
नाही नाही नाही,
नाही नाही,
मागं थांबवतो.
आता तुमचा नंबर काढून घ्या.
मी दम काढतो
आता
सकाळी लवकर या.
भाऊ.
आता मी येतो, उद्या येतो.
नाही घे चोळू दे ना.
सांगितलं हो, उद्या येणार बरं का मी.
हा
नाही घे चोळून घे.
अरे त्यांना जाऊ दे, पैसे विचार पहिले
बरं तुम्ही 1 वाजेपर्यंत करायचे किती घेणार?
हा आम्ही 50,000 घेणार.
काय दोघायचे?
1 वाजे.
दोघांचे.
हा तुमचे 25 यांचे 25.
1 वाजेपर्यंत करायचे.
हो, मग तुम्ही या.
बरं मग मी 12:30 वाजेपर्यंतच करतो. किती घेणार?
अहो तुम्ही 12:30 पर्यंत करा, नाही तर अर्ध्या रात करा.
12:15 पर्यंत करा. पैसे किती घेणार? कमी करा ना.
तुम्ही मध्ये आले म्हणजे पैसे पकडले आमचे.
हा
असं आहे का?
हा, ते
हा आमच्या या गेटच्या मध्ये माणूस शिरलं.
हे काय करतो रे?
तुम्ही बाहेर बिगर चोळायचे गेले तर पैसे द्यावं लागेल.
हा
थोडं तुम्ही खाली सारखा मी वर चढत धरतो, म्हणजे तुम्हाला कळेल आणि मलाही कळेल.
हा असं करा ना. हा दोघी खाली सारखा, आम्ही दोघे वर चढतो ना.
यावर यावर हा
आम्ही खाली सरको.
खाली सारखा म्हणजे भाव खाली करा, आम्ही
चढ तुम्ही इकडे झाडा.
अहो यावर कळतो.
पैसे वाढवतो असं.
रेटलं पाहिजे ना आम्हाला स्वस्त, तुम्हालाही रेटलं पाहिजे, आम्हालाही स्वस्त पाहिजे.
हा ना.
काय
किती जाणार?
तुम्हाला तेवढं काढून आम्ही पाच पाच.
किती?
हा 5.
हा निघा.
चला जा, निघा निघा
हा,
हा
निघा.
हे असं करू, दोघा मिळून 11 देऊन टाकू.
हा बरं द्या दोघा 11 द्या.
दोघा मिळून 11 घ्या.
या बा, 50,000 सांगितले ना, 10 कमी करतो.
हा
तुम्ही 20 द्या, तुम्ही 40 द्या.
ए दिले चल बरं दे.
म्हणजे 40 द्या.
एवढे?
हा,
हा चल बरं दे.
पण 1 वाजेपर्यंत चोरून घे मग.
20 20 द्या.
हा हजार गळ्या लावा, टायमिंग लावा.
हा आला.
हा,
आम्ही रात्री 1 वाजेपर्यंत चोळून घेऊ.
आमच्याकडे मोठा गाड्या आहे, तुम्ही पडा पालथी
हा मोठं
हा
आवरा.
गाड्या.
आता किती वाजले?
आता 1 वाजला नाही, 12 वाजले. मॅडम तुम्ही तेल पण संपले बा.
ए अरे
हो ते गड्या तेल संपले.
घड्याळाची सेल संपली आज.
अहो ते अरे दुपारचे 3 वाजले आता, आपल्याला रात्री 1 वाजेपर्यंत चोळून घ्यायचं.
ते पैसे आपल्या बाबा टायमिंगला. हा दुपारचे. हा रात्री साडेसात.
बरं कसे झोपायचे?
हा, पडा पालथी.
बरं शर्ट काढला कुठं अटकिल्या?
माझ्याकडे तुम्ही पडा पालथी. काका काढा कपडे आवरा.
कसं बरं कसं पडू? असं पडू का असं
उताना पडू का पालथा पडू?
अहो, पडा कशी बी पडा पटकन.
काढू?
अहो अरे दोघी दोघी करू ना.
तुम्ही मधी मध्ये येऊ नका, तिकडे बसा तुम्ही बाजूला.
एका कशाच करतील तुझे झाली.
हा मॅडम, धरा यांचं डोकं, करा उलट यांना.
हा, पडा. तरी आम्हाला टाइम होता आम्हाला
हा.
ए आता हा काय
पण या
तुम्ही नका ना.
लावलं ना.
यायला काय बात आहे? ए बाबा ए
हा.
पडतो बाजूला सर,
हो, पडा तिकडे खाली पडा.
बाजूला बसतो.
हो, हो. घ्या यांची पायजवळ मॅडम, घ्या पायजवळ यांचे.
मॅडम मी कुठे पडू?
जाऊ का?
हा दे पाय पाय पाय.
अरे बाबा
काय वाटतं?
या बाबा ए
बरं बरं वाटतंय का?
अहो मी कधी पडू?
हा, अहो तुम्ही दम काढा यांचं तर
या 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 या.
वर येऊ का?
मोठं.
अहो हाताने घ्या तुम्ही.
हा.
हो नका
वर येऊ का?
अहो अहो मसाजच आमच्या अशा प्रकारची आहे.
नको.
हा,
अरे तू आला तुम्ही तिथं बाबा. अरे
आता कसं वाटतंय तुम्हाला? हा, झालं का तुम्ही?
मी कधी पडू? मी कधी पडू?
पडा नाही तर लगेच तुमची घ्या करून.
हा, हा. झालं का मग? आता उलटे वा.
आता उलट होतो.
हा वा उलटे मॅडम.
हा आता
पाय पाय पायाने पायाने दाबा पाय.
हो बाबू.
ये बाई तुम्ही इकडे, तुम्ही खाली
अरे पा
हा घ्या का.
हा येते का?
बाबा बाबा अरे
आता
बाबा पुढं फेर रे.
आम्हाला ती तुम्हाला अंग मोकळी करायची का?
कशी अशी लाच आहे ना ते बायला पैसा.
बाबूराव मला नाही करायची, गळ्यावर पाय देते ती बाई, मला भीती वाटू राहिली.
अरे पैसा घेऊ पाच केला रे.
मला नाही करायची.
तो आता आणलं रे मला इकडे.
मला नाही करायची ती बाई गळ्यावर पाय देऊ राहिली.
मॅडम द्या त्या हातावर पाय, द्या त्या
हा हे का?
आईला ये बाबा
हातावर पाय, दोन्ही द्या, दोन्ही.
हा
हा द्या दोन्ही पण.
ये बाबा रे.
हा द्या दोन्ही पण.
अरे तू कपडे काढले त्याच्यामुळे त्या चिडले.
हा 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 हा.
अरे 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 बाबा रे.
आता कसं वाटतंय?
आता लय भारी वाटत होतं.
हा,
मॅडम माझं वरच वर सोडून द्या ना.
नाही नाही थांबा तुम्ही, तुमचं पण असंच होणार आहे तुम्हाला.
अशी नकोय मला, मला साधी करायची.
अहो तुम्ही डब्बा बसा थोडे.
अहो काय गबासा गबासा त्याचं पाहून मला दम निघाला ना.
हा काय चाल मग तुम्ही जा ना निघून, कशाला करू राहिले?
आवाज आवाज जे चोळायचं राहिलं ते चोळा ना.
आता कसं वाटतंय तुम्हाला?
काय
आता बरं राहील.
हं?
मेन जागा राहिली ना, मेन जागा राहिली.
काय वाटलं? येऊन जा का?
हो हा, करा मॅडम वर.
अरे बापरे, हे तर लय खतरनाक करू राहिले.
करा खाली. बकुळा तुला किती वेळा सांगितलं फास्ट करी जाय, चल कर वर.
हा हा हा.
तुला शिकवलं ना, कर खाली, कर वर,
मी नाही म्हणे मॅडम अजून.
हे तुला आवडून राहिलं का?
कर खाली.
मला नाही करायचंय, ते लय
हा.
ए अरे गप रे बाबा.
खाली वर करू राहिली.
कर खाली, घे हात, हात घे,
हो थांबा, तुमचा नंबर आहे.
हा नाही मला नाही करायचे.
हात घे बकुळा, हात घे.
तू तुझे तुझे पैसे देऊन टाक, मी जाणार आहे बरं का आता.
कर वर, कर खाली, कर वर, कर खाली. हा
ए बाबा
बस. हा, आता कसं वाटत आहे? हा उठा आता.
डोकं राहिलं ना.
अहो हा हा, थोडं थोडं वर करून खाली द्या.
डोकं खाली. आता झालं.
हा बस बस बस, फुटल फुटल.
हा, बस. कुठं आहे बस.
उठा आता,
अहो बस, खाली नाही म्हणतो बस.
उठा आता, उठा. आम्ही एवढा वेळ नाही देत एका एका माणसाला.
जा, पळा बरं काका तुम्ही पटकन.
उठा.
नाही नाही, एकाच्याच नाही तू नाही.
अरे दे करून. अरे दे.
अरे भाऊ, मला नाही करायची.
अरे लय भारी काय.
नाही नाही नाही, मला नाही करायची. अहो मला नाही करायची, मला नाही करायची.
अरे दे
तुझे पैसे दे, पैसे देतो तुला मी. किती पैसे झाले?
तुम्ही काय आमच्या इथे टाइमपास करायला आले होते का?
दोघांना करायची होती, तुम्ही दोघांची संगत नाही केली.
मग तुम्हाला काय आमच्या तुमच्यामुळे आम्ही गिऱ्हाईक परत लावलं.
नाही नाही, संगत नाही केली तुम्ही.
मग
तुम्ही काय बोलले, आम्ही दोघी एकेकीच करू लागतो.
एक एकीच
हा,
या कसं
हो, तुमच्यामुळं आमचं आमचं एक गिऱ्हाईक परत गेलं तुमच्यामुळं.
तुम्ही त्यांचं कर, ते तुम्हाला करतील आणि हे माझं करतो असं.
लय
हा ना, ते
हा
जाऊ द्या
गेलं ना आमचं.
नाही, मला नाही करायची.
जाऊ द्या, पण मला बरं वाटलं बरं का.
हा.
बरं वाटलं.
हो, मी तुम्हाला कस्टमर देत जाईल.
हा चालेल चालेल चालेल.
आणि हे काय म्हणलं ऐकलं का?
हं.
काय म्हणलं ऐकलं का?
काय?
मधी पाय दे.
हा.
थोडं
हो, मधी पाय दे म्हणे.
आम्हाला म्हणजे
कमराला मध्ये, इथं कमराच्या मध्ये.
कामरावर कामरावर रे शिर भरला असेल ना.
अरे मग पाठीमाग नाही, मला नाही करायची.
अरे पडला पार का.
अहो, जरा होतं
अरे मला नाही करायची.
अरे
अरे मला नाही करायची
मॅडम.
अरे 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 कर
रे. अरे मला जाऊ दे, मला नाही करायची. मी पैसे देतो, मला नाही करायची. चल, चल.
ते हाजरे जेवाचे त्याला कधी बाहेर का.
हा का पैसे?
अहो, घ्या करून.
नाही, मला नाही करायची.
हो घ्या ना करू.
अरे मला नाही करायची.
अहो, घ्या ना.
अहो करून घ्या.
अरे मला नाही करायची रे, मला नाही करायची.
अहो, काय माणूस.
काही येणार आहे मला ते आणलं बरं का.
मग द्या पैसे आवरा.
तेच 12 वाजता चाल बरं.
द्या पैसे.
काय ते?
चोळायचे काय?
हा तो आहे ना बरोबर देतो.
हा द्या.
हा, तुमच्या याच्यावर आहे का?
आणि तो पळाला ना.
हा.
हा त्याचे पण द्या.
ठीक आहे.
आमचं एक गिऱ्हाईक परत जायले, पैसे टाका.
तुमच्या याच्यावर आहे का फोन पे?
काय आमचं सगळं आहे, घ्या.
घ्या बरं फोन पे.
हा टाका.
टाका पटपट पैसे.
त्याच्याने जरा बघ मी
हा ना.
हा नाही नाही
त्याचा मग काय समज तुम्ही मला केलं ना काय
मॅडम, याला धरा, बांधून टाका, बांधून टाका.
पैसे लागते.
म्हणजे
आम्ही पैसे नाही दिले लगेच बांधितो.
हा.
या इकडं वा, या काय
पैसे लागते.
ए बाई, ए आज काय करू राहिली यार?
लगेच चरा का. हा लगेच घ्या, घ्या मॅडम, सरक माग.
पैसे लागते ना, असं कसं काय?
ओके.
मॅम काय कसं ठेवली का?
हा
पैसे येईपर्यंत आम्ही सोडत नाही.
काय कसं ठेवली का? घ्या तिथं आणून ते
यायला काय ते माणूस आहे यायला काय बाजू नका, पण मी देतो तुम्हाला पैसे.
हा आम्ही हा हा दे मग.
पैसे देत असेल तर सोडायचं, नाही तर मग नाही सोडायचं.
यायला हा यायला कुठून यायला इकडे आलो यायला मी.
अहो आम्ही आम्ही असंच करतो मग, असं तर लोक पैसे बुडून निघून जातील आमचे.
हा या म्हशीचा तबेला बरे गाडचा.
मग हा इकडं आमचं
हा
तबेला म्हणजे
पार्लरचं नाव आहे इकडं महाराष्ट्रात.
तुमचं ना
हा मग
हा मोकळं झालं का नाही तुमचं?
नाही अंग चांगलं केलं मोकळं तुम्ही आलं.
मग काढा पैसे आवर. पैसे काढा.
बरं घ्या, सांगा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगते.
हं. सांगा मॅडम फोन पे नंबर.
ते व्हॉट्सअप नंबर, फोन पे नंबर घ्या.
कॉन्टॅक्ट नंबर नाही, फोन पे नंबर आहे आमचा.
हा सांग बघू, आपला नंबर सांग.
हा घ्या.
मला मोबाईल निघा ना सांगा टपटप.
घ्या फोन पे का?
हा नाही चालू करून दिलं ते.
घ्या.
हा हो, जर नाही आलं तर मला सांगा.
बरं हा. हा, घ्या.
हा मी तुमच्या इकडे वाटलं करू लागेल.
हा का?
हा
घ्या
बरं घ्या मॅडम.
तुम्हाला करू लागायला लागेल ना.
घ्या 70 40
70 72 थोडं दमन सांगा. 40
45 10.
40 10.
टाका पैसे टाका.
आधी 1 रुपया टाकून पाहतो तुम्हाला आला का पहा.
40,000 टाका बरं का.
40,000.
आधी 1 रुपया टाकून पाहतो येतो का नाही, नाही तर जायचं दुसऱ्याला.
हा टाका.
हा, आला का बरं 1 रुपया आला आला ना?
हा हा वाजला वाजला. हा वाजला.
हा, आता किती टाकू तुम्हाला?
त्या त्या माणसाचे
40, 40,000.
अहो, थोडे
भरून द्यावं लागेल
नाही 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 नाही, तुम्हाला बांधू का परत?
थोडे कमी करा ना, थोडे कमी करा ना आता. अहो थोडे कमी करा ना.
टाका 40, 40 टाका.
अहो ऐका जरा साहेब, अहो तुम्ही मास्क केले, अहो नाही, अहो तुम्ही मास्क केलंय ना, त्याचं केलं नाही, पण तुम्ही आता
अहो, घ्या या तिकडं नाही ऐकायचं घ्या. आणि मग
अहो पण आमचा टाइम गेला ना, कस्टमर परत गेलं ना आमचं.
10 कमी करा ना, 10 कमी करा ना. नाही त्याला वाढा ना, तो आलाच होतो, द्या ना
कोणता?
नाही नाही गेला
त्याला.
नाही नाही, पहिले 40 टाक, नाही तर आता तुला इडे बांधलं नंतर तांगड्या बांधू आम्ही वर.
आता तुझा डायरेक्ट घ्या खालून दूर देऊ.
हा, लय टाईट आहे तुम्ही.
हा खालून दोरी द्या.
हा मग
हा
कधी गिरायक येईल असं वागा जरा.
हा.
आवरा टाका पटकन.
अहो आमच्या इकडे लाईन लागत गिरायकांची.
माझे आलेले त्याचे बरोबर.
हा.
हं. हं, आले का पा?
हम्म. हा आला आवाज.
आला का मेसेज?
हा आला आवाज आला.
हा, जाऊ का आता?
हम्म. हा जा आता.
हा निघा.
आता इथं घ्या एक.
हा थांबू नका इकडे.
हा, लोक नका जरा पैसे द्यायला जरा.
निघा आता मग निघा.
हम्म.
हा,
मग काय इकडे झोपतो काय? पैसे दिले का?
म्हणजे चप्पल तर घालले.
निघ. हा.
चप्पल उचलते पाचशे रुपये कुठून येते काय माहिती.
परत येणार नाही आता.
काय
यायचं नाही
हा
ना
पाचशे सुद्धा नाही.
हा ना?
आमच्या आम्हाला लय गिरायक आहे दुसरे, जा.
हा ना?
आम्हाला असे भांगार गिरायक नकोय.
बस, ए पैसे दिले 40.
हा.
दिले ना.
फुकट नाही, 40,000.
आम्ही बी चोळला तसं
हा.
हम्म.
निघा.
बरोबर, लगेच खालून झोपतो.
आला का रे? अरे बाप रे.
चांडाळा त्यावर 20,000 भरावं लागले मला.
अरे ती ती मला भीती कशाची वाटली माहिती का?
हा हा.
ती बाई म्हणे मध्ये पाय द्या. आईला मध्ये पाय दिला, मग पुढे काय करायचं?
काय मध्ये पुढे तू असं आहे ना.
हा अरे काय मधीन पुदी दिला, मध्ये पाय तर जाईल दबून. हा, हा, नाही बाबा मला, अरे ते काय खत्री करत होती बाई, तू डायरेक्ट असं धरायला पाहिजे.
पण जाऊ दे, पण बाय भारी होत रे. हा हा.
हा, आणि मग आपले नको बाबा, नको नको.
अरे मूड मध्ये का त्याला आणून आम्ही पण मी 40 घातले रे भाऊ, तो 20 घातले.
माझे कशाला दिले?
मग ते सोडूनच मारणार.
जाय माझे घेऊन ये वय.
हा आता येडे फोन पे मारून दिले, चाल.
हा, माझे घेऊन ये वय. हा, फोन पे मारून दिले.
हा.
कसं पैसे काढले आपण कसं उलटा करून टाक.
हा. तो म्हणतो तुमचे गिरायक कोणी अहो आपल्याकडे रोज लाईन लागेल राहते मग.
आणि मग एक मिनिट आम्हाला दम नाही येतो. ते आलं कोणतरी आहे का मी पाहते हा.
हा मग. हा आला आवाज. बघ बरं बकुळा कोण आलं.